बातमी कुणीही दे, पण खरी अपडेट मिळते फक्त राजकीय लाईव्हवर.
कारण 1953 साली नागपूरचा करार झाला, त्यावेळी नागपूरच्या विदर्भीय जनतेला महाराष्ट्राच्या जनतेच्या वतीनं आम्ही आश्वासन दिलेलं होतं की दरवर्षी विदर्भातले प्रश्न चर्चा करण्यासाठी आम्ही नागपूरला येऊ आणि 6 आठवड्याचं अधिवेशन चालू आणि या 6 आठवड्यामध्ये विदर्भातले प्रश्न प्रामुख्याने चर्चा करू. अध्यक्ष महोदय, आता एका 6 आठवड्याचं अधिवेशन एका आठवड्यावर आलं, बरं एका आठवड्यातल्या अधिवेशनात एखादा दिवस तरी विदर्भातल्या प्रश्नांवर चर्चा व्हावी, एकही दिवस विदर्भाच्या प्रश्नांवर चर्चा झाली नाही. हे अध्यक्ष महोदय विदर्भातल्या जनतेचा हा खरा अवमान आहे असं मला वाटतं. अध्यक्ष महोदय, खरं म्हणजे आता हे सरकार येऊन सत्तेत येऊन 1 वर्ष झालं. कामाचं वर्णन कसं करायचं या सरकारच्या? गल्लीत गोंधळ आणि दिल्लीत मुजरा असं या सरकारचं वर्णन आपल्याला करावं लागेल. तिन्ही पक्ष इथं गोंधळ घालत असतात, पण दिल्लीत जाऊन मोदी साहेब आणि शाह साहेब यांच्यासमोर मुजरा करण्याचं काम आमचे सगळे नेते करत असतात. अनेक आश्वासनं दिल्यामुळं जनतेमध्ये इतका प्रचंड रोष आहे की एकही आश्वासन पूर्ण या सरकारचं आज या सरकारला करता आलेलं नाही. अध्यक्ष महोदय, भारतीय जनता पक्षाचा 2024चा जो जाहीरनामा आहे त्यात लाडक्या बहिणीला 1500 रुपयावरून 2100 रुपये नेण्याचं आश्वासन जाहीरनाम्यात दिलेलं होतं. महिला सुरक्षिततेसाठी 25,000 महिलांचा पोलीस दलात समावेश करण्यात येईल असं जाहीरनाम्यात आश्वासन आहे. किती आतापर्यंत महिला सिलेक्ट झाल्या पोलीस दलात, आकडा सरकारनं जाहीर करावा. 1500चं 2100 रुपये कोणत्या तारखेपासून सरकार सुरू करणार आहे तेही उत्तराच्या भाषणात सरकारने सांगावं. अध्यक्ष महोदय, देवेंद्रजींनी जाहीरनाम्यात असं लिहिलेलं आहे की सरकारच्या स्थापनेनंतर 100 दिवसाच्या आत आम्ही विजन महाराष्ट्र 2029 असा आमचा डॉक्युमेंट सादर करण्यात येईल. अध्यक्ष महोदय, 100 दिवसाच्या डॉक्युमेंट तर आलं नाहीच, पण नुकतंच महाराष्ट्र सरकारने विजन महाराष्ट्र 2047चं डॉक्युमेंट सादर केलंय. म्हणजे 29 राहिलं, 18 वर्ष पुढं विजन दाखवायचं काम सुरू केलंय. हे तुमचं सरकार 29 पर्यंत आहे, त्याच्यानंतर काय येईल ते जनता जनार्दन ठरवेल ते आहे, पण 47चं स्वप्न अध्यक्ष महोदय दाखवायचं काम सुरू झालं. आणि म्हणून माझी विनंती आहे की जे काही डॉक्युमेंट आहे, अजून मला ते डॉक्युमेंट मिळालेलं नाही, जनतेला ते डॉक्युमेंट खुलं करावं आणि त्या जनतेचे अभिप्राय देखील हे जे विजन महाराष्ट्र 2047चं डॉक्युमेंट आहे त्याच्यावर जनतेचा अभिप्राय देखील घ्यावा असं माझं माननीय मुख्यमंत्री महोदयांना विनंती आहे.
कर्जमाफीचं आश्वासन होतं, एकही अक्षर नाही. ते सुधीरभाऊ मुनगंटीवार यांच्या अध्यक्षतेखाली जाहीरनामा तयार केला. केराची टोपली जाहीरनाम्यालाही झाली आणि अध्यक्ष महोदय आज सुधीरभाऊंची काय परिस्थिती आहे हे आपण बघतोयच. त्यामुळे जाहीरनामा ज्याने तयार केला त्यालाच विरोधी पक्षाच्या सुरात सूर घालून आज मुद्दे मांडायला लागतायत. याच्यासारखं दुर्दैव कुणाचं असू शकत नाही. आणि म्हणून जुन्या लोकांना भारतीय जनता पक्षात आणि जुन्या विचारांना देखील भारतीय जनता पक्ष टोपली दाखवायला लागतायत. नवे विचार घेण्याचा प्रयत्न भारतीय जनता पक्ष करतोय असं आज आम्हा सगळ्यांना दिसतंय. अध्यक्ष महोदय, ते माधव भंडारींचं एक ट्विट माझ्याकडे आहे, त्यांच्या चिन्मय भंडारीनं केलेलं. त्यांनी काय सांगितलं आपल्या सगळ्यांना माहिती आहे. 50 वर्ष माझ्या वडिलांनी भाजपसाठी काम केलं, पण विधानसभा किंवा राज्यसभेत त्यांना न्याय मिळाला नाही. अध्यक्ष महोदय, निष्ठेनं जे राहिले त्याच्यापेक्षा बाकीचे कानामागून आले आणि तिखट झाले म्हणतात, ती म्हण आता खरी करायचं ठरवलेलं दिसतंय. अध्यक्ष महोदय, आर्थिक परिस्थितीवर देखील तुम्ही शांतपणे विचार करायला पाहिजे अध्यक्ष महोदय, की अध्यक्ष महोदय परिस्थिती फार बिघडलेली आहे. शेतकरी आत्महत्या करतायत, आपलं रेकॉर्ड झालंय. कॉन्ट्रॅक्टर आता आत्महत्या करायला लागले. माझ्या जिल्ह्यातल्या, माझ्या मतदारसंघातल्या तालुक्यातल्या हर्षल पाटील 1-1.5 कोटीचं बिल, त्याचं सब कॉन्ट्रॅक्टर होता, डायरेक्ट कॉन्ट्रॅक्टर नव्हता MJPचा, त्याचं बिल राहिलं नाही म्हणून त्याने मिळालं नाही म्हणून त्याने आत्महत्या केली. आता महाराष्ट्रात अध्यक्ष महोदय 90,000 कोटी रुपयाची बिलं थकली आहेत असं मी ऐकतोय. आणि त्यामुळे अध्यक्ष महोदय आज परिस्थिती 5 लाख कॉन्ट्रॅक्टरांची बिलं थकलेली आहेत. माननीय बांधकाम मंत्र्यांना मी त्याविषयी विनंती केली की एकदा सांगा किती पैसे राहिलेले आहेत, कारण एका कॉन्ट्रॅक्टरचा कॉन्ट्रॅक्टर आहे म्हणजे त्याच्यावर 10-20 जण अवलंबून असतात. अध्यक्ष महोदय, आता कोणताही प्रकल्प असला की जागतिक बँकेकडून कर्ज घ्यायची आपली प्रथा पडलेली आहे. एक विवेक भावसार म्हणून पत्रकार आहेत, शोधपत्रिका त्यांनी केलेली आहे. अध्यक्ष महोदय, त्यांनी शोधून काढले की हा जागतिक बँकेचं कर्ज म्हणजे हा सापळा आहे आणि अनेक गंभीर बाबी त्याच्यातून पुढे आलेल्या आहेत. लातूर भूकंपाच्या वेळी आपण वर्ल्ड बँकेचं लोन घेतले, अजून ते फेडतोय आपण अध्यक्ष महोदय. त्यामुळं आजपर्यंत अध्यक्ष महोदय जागतिक बँकेकडून 1.25 लाख कोटी रुपयाचं कर्ज घेतलं. म्हणजे देशातील सर्व राज्यांनी जेवढं कर्ज घेतलेलं आहे त्याचं निम्म कर्ज आपणच वर्ल्ड बँकेकडून घेतलेलं आहे. अध्यक्ष महोदय, ओपन मार्केटमधून जवळपास 5,60,000 कोटी रुपये आपण बॉरो केलेले आहेत आणि आपला त्या ओपन मार्केटमधून बॉरो करण्यात महाराष्ट्राचा दुसरा नंबर लागणार. उत्तर असं येईल, आपला महाराष्ट्र तेवढा मोठा आहेच हे मलाही माहिती आहे, पण अध्यक्ष महोदय आपण ओपन मार्केटमध्ये पुढं जायला लागलोय.
मोदी साहेब म्हटलेले, जसा रुपया खाली पडतो तशी देशाची आबरू खाली जाते. आज रुपया 92 रुपयापर्यंत गेलेला आहे, म्हणजे देशाची आबरू कुठंपर्यंत खाली गेलेली आहे याचाही विचार आपण सगळ्यांनी केला पाहिजे. हा देशाचा विचार आहे, तसा महाराष्ट्राचाही आहे. कारण महाराष्ट्राने आता काल परवा माझी माहिती आहे, सिंगापूर गव्हर्नमेंटकडून 2.5 लाख डॉलर का कोटी रुपये काहीतरी कर्ज घेतलं. हे फॉरेन एक्सचेंजमध्ये कर्ज काढायला लागले अध्यक्ष महोदय. फॉरेन एक्सचेंजमध्ये कर्ज आणि आपला रुपया खाली खाली, म्हणजे 1 लाख कोटी घेतले की 2 लाख कोटी द्यायची पाळी पुढच्या 20 वर्षात 25 वर्षात येऊ शकते. हाही विचार आणि हा भार खरं म्हणजे अध्यक्ष महोदय गंभीर आहे. अध्यक्ष महोदय, आकडेवारी बघा. जून अखेरीस कर्जाचा आकडा 8,55,397 कोटी. पहिल्या तिमाहीतच 24,000 कोटीचं कर्ज सरकारने घेतलं. वर्ष अखेर कर्जाचा आकडा 9,32,242 कोटीवर पोहोचण्याचा अंदाज फायनान्स डिपार्टमेंटने व्यक्त केला आहे. 25-26ला आर्थिक वर्षाच्या एप्रिल महिन्यात 34,589 कोटीचं कर्ज घेतलं, तर 21,956 कोटीचं कर्ज फेडलं. मे महिन्यात लगेच 19,173 कोटीचं कर्ज उचललं, 19,254 कोटीची कर्जफेड केली. तर जून महिन्यात कर्जाचा आकडा 22,725 कोटीवर गेला, तर कर्जफेडी 12,262 कोटीवर. त्यामुळे तिमाहीतील कर्जफेडीची एकूण रक्कम 52,472 कोटी. अध्यक्ष महोदय, 7 ते 7.25% व्याज दराने आपण खुल्या बाजारातून रोख्यांच्या माध्यमातून पैसे उभारले. राज्य सरकार रोख्याशिवाय नाबार्ड, नॅशनल हाऊसिंग बँकेकडूनही 4.25% व्याजाने कर्ज उपलब्ध होऊ शकतं. अध्यक्ष महोदय, सध्या 64,659 कोटीचं व्याज आपण 22-23 या आर्थिक वर्षात भरले. अध्यक्ष महोदय, 26,559 कोटी रुपये आता यावर्षी व्याज द्यावं लागणार आहे. त्यामुळे अध्यक्ष महोदय, परिस्थिती काय आहे हे मी वेगळं सांगायला नको. अध्यक्ष महोदय, आता एक वर्ष झालं सरकारने, मुख्यमंत्र्यांनी सांगितलेलं महाराष्ट्र आता थांबणार नाही. आम्हाला वाटलं आता राज्याची परिस्थिती वाढत जाईल, शेतकरी सुखाला जाईल, तरुणांच्या हाताला काम मिळेल, राज्यात सुखशांती नांदेल, यामुळे महाराष्ट्र आता थांबणार नाही याच्यावर आमचा विश्वास होता. पण एका वर्षात महाराष्ट्राच्या जनतेचा अध्यक्ष महोदय भ्रमनिरास झाला, कर्जाचा डोंगर वाढला, आत्महत्या वाढल्या, बाकीचे सगळे मी मुद्दे मांडलेले आहेत. त्यामुळे अध्यक्ष महोदय, आता महाराष्ट्र कर्ज काढण्यात थांबत नाही हा आता अर्थ लोक काढायला लागलेत.
राजकीय घडामोडींचं सर्वात वेगवान अपडेट फक्त इथेच राजकीय लाईव्हवर. आमच्या यूट्यूब चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि रहा राजकारणाच्या रणभूमीवरील थेट नजरेत.